चला बघा, महत्त्वाची अपडेट आहे. बघा, शबरी घरकुल योजना ही महत्त्वाची योजना आहे जी आता दोन हजार चोवीसमध्ये निघालेली आहे आणि त्याची फॉर्म आता चालू झाले आहे. बघा, त्याच्याबद्दल आपण आज सविस्तर माहिती बघूया. पी डी एफ पण अवेलेबल आहे आणि फॉर्म पण दिलेला आहे शेवट, त्याच्यामुळे व्यवस्थित वाचा. ज्यांना फॉर्म भरायचे आहे त्यांनी कोण कोण भरू शकतं ह्या योजनेचा फॉर्म ते पण आपण बघणार आहोत. काय काय डॉक्युमेंट आणि कोणाला मिळणार, किती पैसे मिळणार हे पण सगळं आपण यात बघणार आहोत. तर चला बघूया, सुरुवात करूया. काय काय डॉक्युमेंट, कोणत्या जातीला मिळणार, प्राधान्य कोणाला मिळणार हे सर्व माहिती आपण याच्यात बघणार आहोत. तर बघा, शबरी घरकुल योजना संपूर्ण माहिती पी डी एफ उपलब्ध आहे दोन हजार चोवीस. आपल्या भारताचा डिजिटल इंडिया झाला आणि आपले सिटी स्मार्ट झाल्या, परंतु आजच्या काळातही अनेक लोकांना राहण्यासाठी घरे अजूनही उपलब्ध नाहीत. ते झोपड्यात मातीपासून केलेली घरे यातच अनेक समाजातील लोक राहतात. त्यामुळे अशा लोकांचे ऊन, वारा, पाऊस यापासून नीटसे संरक्षण होऊ शकत नाही आणि त्यांच्या अशा लोकांचा विचार करूनच ही विशिष्ट जाती जमातीकरता सरकारने शबरी घरकुल योजना चालू केली आहे. तर बघा, विशिष्ट जाती जमातीकरता सरकारने शबरी घरकुल योजना ही चालू केलेली आहे. तर बघा, तर दोन हजार चोवीसला या योजनेची सुरुवात आता नवीन निघालेली आहे फॉर्म. या अर्थसंकल्पात ही तरतूद लक्षात घेऊन सरकारने एकूण एक लाख सात हजार नव्याण्णव इतकी घरे अनुसूचित जमातीच्या लोकांना देण्याचे नियोजित केले आहे. तर किती घरे बघा, एवढी घरे ही देण्याचे नियोजित केले आहे. योजनेअंतर्गत अनुसूचित जमातीच्या लोकांना दोनशे एकोणसत्तर चौरस फूट क्षेत्रफळ असलेले पक्के घरकुल दिले जाईल, हे पण इथे सांगितलेलं आहे. ऋतुमानानुसार पाऊस, थंडी, ऊन वाऱ्यापासून या सगळ्यांच्या सगळ्या समस्यांचा विचार करून महाराष्ट्र सरकारने shabari adivasi gharkul yojna दोन हजार चोवीसची सुरुवात केली आहे. अर्थसंकल्पात आताच बघितलं आपण, ह्या जमातीला एवढं घरकुल देण्याची त्यांनी घोषणा केली आहे. त्याचबरोबर स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत शौचालय बांधून बांधकामासाठी वेगळे किती मिळणार आहे? बारा हजार. शौचालय म्हणजे संडास बाथरूम हे बांधण्यासाठी बारा हजार वेगळे दिले जाईल. घर बांधकाम करताना लाभार्थींना काही बदल करायचे असल्यास ते करू शकतात, परंतु घर बांधकामासाठी जी अनुदान रक्कम म्हणून देण्यात येईल त्यात काही वाढ दिली करून दिली जाणार नाही. म्हणजे तुम्हाला काही जास्तीचं बांधकाम करायचं असेल ते तुम्ही स्वखर्चाने करा. सरकार जेवढे म्हणजे योजनेचे पैसे आहेत तेवढेच तुम्हाला देणार. नेक्स्ट बघा, अनुसूचित जमातीच्या लोकांचे दोन हजार अकरा साली झालेल्या सर्वेक्षणानुसार शबरी घरकुल योजनेसाठी पारधी समाजातील समुदाय, आदिवासी जमाती पात्र असतील. म्हणजेच बघा, पारधी समाजातील समुदाय, आदिवासी समुदाय अर्ज जमा केल्यानंतर योजनेसाठी पात्र ठरताना प्रत्यक्ष तपासणी केल्यानंतरच लाभार्थीची निवड केली जाईल. बघा, कोणी पण फॉर्म भरला तरी त्याच्यावर आधी त्यांची तपासणी केली जातील, नंतर त्यांचा फॉर्म तिथे ॲक्सेप्ट केला जाणार. म्हणजे फॉर्म तर भरू शकते, पण त्यांची माहिती आधी गोळा करणार आणि नंतर ते अप्रुव्हल देणार. लाभार्थीची निवड करताना ग्रामसभा, पंचायत समिती, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत लाभार्थीची निवड करून अनुदान मंजुरी दिली जाईल आणि मंजूर झालेल्या अनुदान लाभार्थीच्या आधार कार्ड संलग्न संलग्न बँक खात्यामध्ये सरळ जमा केले जाईल. बघा, आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यात जमा केलं जाणार. नेक्स्ट बघा, शबरी घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराच्या कुटुंबाचे शहरी भागातील वार्षिक उत्पन्न, बघा यासाठी वार्षिक उत्पन्न सुद्धा दिलेलं आहे, एक लाख वीस हजारपेक्षा जास्त नसावे, तर ग्रामीण भागात एक लाख रुपयेपेक्षा जास्त नसावे. शबरी घरकुल योजना अंतर्गत महाराष्ट्र राज्यात दोन हजार चोवीससाठी अठरा हजार पाचशे चौवेचाळीस घरे उपलब्ध करून देण्याचे ठरवले आहे. तर किती घरे? अठरा हजार पाचशे चौवेचाळीस. नेक्स्ट बघा, अनुसूचित जाती जमाती अंतर्गत येणाऱ्या लोकांना योजनेअंतर्गत दोनशे एकोणऐंशी चौरस क्षेत्रफळ असलेले पक्के घरे मिळणार आहे. तर किती क्षेत्रफळ असलेले? दोनशे एकोणऐंशी. आणि स्वच्छ भारत अभियानांतर्गत योजनेअंतर्गत शौचालयसुद्धा बांधून देण्यास मदत होणार आहे. बघा, आता याच्यासाठी या घटकांना मिळणारं प्राधान्य बघूया. तर कोणत्या कोणत्या घटकांना मिळणार? अनुसूचित जाती जमातीच्या घटकांना, पारधी समाज, डोंगराळ भागामध्ये वास्तव्य असणारे कुटुंब, विधवा महिला, विधवा महिलांना सुद्धा मिळणार आणि दिव्यांग व्यक्तींना सुद्धा मिळणार. या सर्व व्यक्तींना हे स्कीम लागू आहे. योजनेचे उद्दिष्ट बघा, मातीच्या झोपडीमध्ये किंवा तात्पुरत्या घरामध्ये राहणाऱ्या अनुसूचित जाती जमातीतील लोकांना पक्के घर मिळवून देणे हे शबरी योजनेअंतर्गतचे उद्दिष्ट आहे. बघा, या या याच्यात जे जे क्रायटेरिया जे जे लोक बसतील त्यांनी यामध्ये फॉर्म भरा. अनुसूचित जाती जमाती पण चालते आणि बाकी जे काही दिल्या विधवा महिला किंवा दिव्यांग व्यक्ती, डोंगराळ भागामध्ये वास्तव्य करणाऱ्या पारधी समाज, म्हणजे आपले जे काही अनुसूचित जाती जमाती कास्टमध्ये जे काही येतात ते क्रॅट कॅटेगरीचे लोक सर्व फॉर्म भरू शकतात. तर नेक्स्ट बघा, आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेल्या लोकांना घर मिळवून देणे, दारिद्र्य रेषेखाली जीवन जगत असलेल्या लोकांना घर मिळवून देण्यास मदत करणे, अतिदुर्ग डोंगराळ भागात राहणाऱ्या लोकांना पक्क्या घरात राहण्यास मदत करणे, जेणेकरून ते कुटुंब इतर कुटुंबाशी जोडले जाऊन मुख्य प्रवाहासोबत राहतील. नेक्स्ट बघा, एकूण इतकी रक्कम मिळेल तर किती रक्कम मिळेल? आपले राहण्याचे ठिकाण कोणत्या क्षेत्रात येते आहे त्यानुसार रकमेची मांडणी केलेली आहे. तर बघा, शहरी भागासाठी वेगळी रक्कम, ग्रामीण भागासाठी वेगळी रक्कम आणि डोंगराळ येथे या भागांसाठी वेगळी रक्कम, अशासारखं यांनी म्हणजे आपल्या पैशांची मांडणी केली आहे, रुपये किती द्यायचे काय द्यायचे. तर बघा, नगरपालिका क्षेत्राकरिता दोन लाख रुपये, बघा नगरपालिका क्षेत्राकरिता दोन लाख रुपये, तर नगर परिषद क्षेत्राकरिता एक लाख पन्नास हजार इतके रुपये मिळणार आहेत. तर त्यासोबतच नक्षलवादी किंवा डोंगराळ भाग असेल तर एक लाख बेचाळीस हजार रुपये, नक्षलवादी किंवा डोंगराळ भाग असेल तर, जसं आपलं गडचिरोली, चंद्रपूर हे भाग, तर बत्तीस हजार इतके रुपये शबरी घरकुल, एक लाख बत्तीस हजार इतके रुपये शबरी घरकुल योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे. तसं एक लाख बत्तीस हजार लक्षात ठेवा आणि वेगवेगळ्यासाठी वेगवेगळे आहे. महत्त्वाची सूचना बघा, राज्यातील जे कुटुंब बाकी सर्व पात्रता पास होत आहेत, परंतु ज्या कुटुंबाकडे स्वतःची मालकीची जमीन नाही अशा कुटुंबांना राज्य सरकार पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेअंतर्गत, बघा ज्यांच्याकडे स्वतःची घर जा घर बांधायला जमीनसुद्धा नाही त्यांना पण सरकार जमीन देत आहे. ते कोणत्या योजने अंतर्गत? तर पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपये किंवा जमिनीची वास्तविक किंमत यापैकी जी कमी असेल ती रक्कम योजनेअंतर्गत त्यांना जागा खरेदी करायसाठी देत आहे. तर योजनेअंतर्गत या कुटुंबाला दिली जाईल, जेणेकरून ज्यांच्या आकडे जमीन नाही, ज्यांच्याकडे जमीन नाही ते विकत घेऊन त्यावर हक्काचे घर बांधू शकतात. नेक्स्ट बघा, पात्रता बघा दोन हजार चोवीसची काय काय पात्रता आहे आणि कोण कोण अर्ज करू शकतात. बघा, shabari adivasi gharkul yojana दोन हजार चोवीसची पात्रता खालीलप्रमाणे आहे. अर्जदार हा मूळचा महाराष्ट्र राज्यातील कायम निवासी असणे गरजेचे आहे, म्हणजे इथला रहिवासी असणं आवश्यक आहे महाराष्ट्राचा.
नेक्स्ट बघा, राज्यातील अनुसूचित जमातीमधील कुटुंब या shabari adivasi gharkul yojna दोन हजार चोवीस योजनेसाठी पात्र असतील आणि शहरी भागातील अनुसूचित जमातीमधील कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजारपेक्षा जास्त नसावे. यासाठी कोण पात्र राहील बघा, अनुसूचित जाती जमातीतील कुटुंब, दारिद्र्य रेषेखालील कुटुंब, मूळ रहिवासी आणि सर्व कागदपत्रे अर्जदाराकडे असणे आवश्यक आहे. तर बघा, आपण कागदपत्रे बघूया आता. आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, वयाचा दाखला, जात प्रमाणपत्र, हे जे महत्त्वाचे असे डॉक्युमेंट आहे ते सर्वांकडेच असणं आवश्यक आहे. दिव्यांग असेल तर दिव्यांग प्रमाणपत्र म्हणजेच अपंग असल्यास ते प्रमाणपत्र, शेती असल्यास सातबारा, आठचा दाखला, मालमत्ता कर भरल्याची पावती म्हणजे घर टॅक्स भरल्याची पावती, ग्रामपंचायत न हरकत प्रमाणपत्र, बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट आकाराचे फोटो. बघा, हे सर्व आवश्यक डॉक्युमेंट आहे या योजनेत फॉर्म भरायचा असेल तर. मोबाईल नंबर आणि ईमेल I D. Next बघा, शबरी घरकुलच्या अटी खालीलप्रमाणे आहेत. तर काय काय अटी आहे या योजनेच्या? अर्जदाराचे कुटुंब हे महाराष्ट्र राज्यातील असावे, तसेच या योजनेचा लाभ दिला जाईल. महाराष्ट्र बाहेरील कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे जे महाराष्ट्रात रहिवासी त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार. नेक्स्ट बघा, अर्जदार अनुसूचित जमातीमधील असणे जरुरी आहे, म्हणजे मागासवर्गीय जातीत असणे जरुरी आहे. दुसऱ्या प्रवर्गातील लोकांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही, म्हणजे मागासवर्गीय योजनेसाठी लोकांसाठी ही योजना आहे. अर्जदार हा किमान पंधरा वर्ष महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावा. अर्जदाराचे किंवा त्याच्या कुटुंबाचे स्वतःच्या मालकीचे घर नसावे. घर बांधण्यासाठी स्वतःच्या मालकीची किंवा सरकारने दिलेली जमीन असावी. शहरी भागातील अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजार तर ग्रामीण भागातील अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाखपेक्षा जास्त नसावे. हे इथलं क्रायटेरिया आहे फॉर्म भरासाठी. बघा, हा फॉर्म आहे आदिवासी विकास विभाग. अर्जदाराचा नजीक म्हणजे कार्डातील आताचा फोटो, हे असं सर्व भरायचं. बघा, संपूर्ण नाव, पत्ता, जात, जन्मदिनांक, तुमची जातीचा पोटजात, वय, लिंग पुरुष, पुरुष आहे का स्त्री आहे, वय किती आहे, जन्मदिनांक, जात, संपूर्ण पत्ता, संपूर्ण नाव, वैवाहिक, विवाहित आहे, अविवाहित आहे याची पूर्ण, विवाहित असल्यास अपत्य मुले मुली किती आहेत हे सर्व इथे भरायचं. कुटुंबातील व्यक्ती किती आहेत, त्यांची संख्या किती आहे, शैक्षणिक पात्रता किती आहे, योजनेचे नाव, मागणी काय आहे तुमची, सामूहिक वैयक्तिक लाभाची योजना, दारिद्र्य रेषेखाली कार्ड म्हणजे तुमचं राशन कार्ड आहे का, ते कोणतं आहे, त्याचा क्रमांक, अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न किती आहे, हे सर्व, व्यवसाय कोणता आहे, शेती आहे तर असं सर्व हे भरायचं आहे. स्वतःच्या मालकीची जागा आहे का, अर्जदाराचं खालील पैकी काय काय आहे, अल्पभूधारक आहे, भूमिहीन आहे, विधवा आहे, विधुर आहे, घटस्फोटित आहे, भूकंपग्रस्त आहे, अपंग आहे, धरणग्रस्त आहे, माजी सैनिक आहे, काय याच्यात खून करायची, जे असेल ते अशी खून करायची, जे असेल त्याच्यावर खून करायची. नेक्स्ट बघा, यापैकी लागू असेल तेथे खून करा. हे बघा, असं डॅश करायचं, जसं यात दिलं आहे तसं फॉर्ममध्ये दिलं आहे तसं भरायचं. बघा, याच्यात सुद्धा कागदपत्रे दिले आहे. बघा, अर्जदाराचे नजीकच्या काळातील दोन पासपोर्ट फोटो, दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, सातबारा उतारा आठ, शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे टी सी की अथवा वयाचा दाखला, जागा उपलब्धतेचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, शासन वेळोवेळी विहित करतील अशी कागदपत्रे, ग्रामसभेचा ठराव, हे सर्व कागदपत्र त्याला जोडायचं आहे. आणि इथे तुमची स्वाक्षरी पूर्ण अपूर्ण काय आहे ते शिफारस प्रमाणपत्र बघा, ही प्रिंट तुमच्याजवळ ठेवायची, खालची वरचे ते घेणार. पडताळणी केली असता ग्रामसेवकाच्या जवळून हे ग्रामसेवकाजवळ हा फॉर्म द्यायचा आहे भरून. कार्यालय उपयोगाकरता ते भरतील, अर्जाची छाननी होतील, पत्र वगैरे हे सर्व भरून घ्यायचं. हा असा पूर्ण फॉर्म आहे आणि व्यवस्थित भरा, ज्यांना पण भरायचं असलं त्यांनी. नागपूर विभागाचा हा फॉर्म आहे. हे बघा, आदिवासी विकास प्रकल्प नागपूर, पण आपल्या महाराष्ट्रात हाच फॉर्म असणार.
त्याच्यामुळे हा फॉर्म घ्यायचा, नाही तर मी डिस्क्रिप्शनला लिंक टाकून देईन, हा फॉर्म तिथून डाउनलोड करून घ्यायचा. चला तर भेटूया नेक्स्ट अशाच महत्त्वाच्या अपडेटसोबत.